आता आतापर्यंतची तुम्हाला प्रोसेस समजली आहे का? <clears throat> तर आपण परत एकदा एक्सप्लेन करूयात. आधी आपण काय केलं, CTMP. CTMP म्हणजे काय? क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग आणि प्रायमर. ही प्रोसेस तुम्हाला स्किप करायची नाही आहे. ही जर प्रोसेस तुम्ही छान केली तर पुढं तुमचा जो मेकअप आहे तो सुंदर होणार आहे. आणि ही CTMP तुमच्या मेकअपचा पाया आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, पाया जर भक्कम असेल तर पुढं इमारत छान राहते. म्हणून CTMची प्रोसेस आहे ती स्किन टाईप अकॉर्डिंग सुंदर करून घ्या. त्याच्यानंतर आपण काय केलं होतं, करेक्शन. प्रॉब्लेम जो आहे ना तुमचा, आता दीदीला प्रॉब्लेम काय होता, अंडर आय सर्कल्स आणि थोड्याफार प्रमाणात मंकी माउथ होतं आणि कुठे कुठे काय होतं, आपले जे पिंपल्स आहे ना त्याचे डाग होते. मग आपण त्या डागांना किंवा अंडर आय सर्कलला काय केलं, तिच्या स्किन टोनपेक्षा 3 शेड डार्करने, म्हणजेच हा असा एक शेड येतो असा जो डार्कर आहे तिच्या स्किन टोनपेक्षा काळा म्हणू शकतो आपण, है की नाही, हा वापरलेला आहे. आता त्यानंतर याला न्यूट्रलाइज केलं आपण. न्यूट्रलाइज म्हणजे काय, तुम्हाला हा जो रंग आहे तो काय करायचा आहे, आता झाकायचा आहे. मग झाकण्यासाठी काय केलं आपण, तर तिच्या स्किन टोनपेक्षा एक शेड डार्कर फाउंडेशन घेतलं. डायरेक्ट स्किन टोनने घेतलं आपण, एक शेड डार्कर घेतलं. कारण आपण कुठे केलेलं होतं करेक्शन, फक्त under eye circle, monkey mouth, बाकीची गोष्ट राहिली होती ना. मग एक टोन काय घेतला आपण, डार्कर घेतलं. ओके, आणि त्यानंतर घेतला आपण तिच्या स्किन टोनचं फाउंडेशन. ओके, आता इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आता इथपर्यंतची प्रोसेस तुम्हाला समजली असेलच. आता काय करायचं आपल्याला, तिचे एक ही प्रोसेस केल्यानंतर काय होतं, एक प्लेन सरफेस आणि प्लेन कॅनव्हास तयार होतो. आता तुम्ही बघा, प्लेन कॅनव्हास असल्यानंतर आपल्याला तिथं काही दिसणार आहे का नाही, म्हणून आपल्याला फेसला एक स्ट्रक्चर क्रिएट करून घ्यायचं असतं. स्ट्रक्चर क्रिएट करण्यासाठी आपल्याला वापरायचं असतं कॉन्टोर. आता कॉन्टोर म्हणजे काय, तर तुम्हाला असा डार्कर शेड घ्यायचा असतो, 3 शेड डार्कर, स्किन टोनच्या 3 शेड डार्कर किंवा 2 शेड डार्कर, असा काळ. आता हे बघा, ही पॅलेट मी खूप वापरलेली आहे, तुम्ही बघू शकता, पण इथे आहे प्रोडक्ट काही, मग तेच वापरूयात आपण. मग आपल्याला काय करायचे, स्ट्रक्चर इन्हान्स करायचे. स्ट्रक्चर इन्हान्स म्हणजे काय, आपल्याला हे नाक बघा, आता हिचं नाक म्हणजे हिचे स्ट्रक्चर ऑलरेडी खूप सुंदर आहेत, फक्त एक प्लेन सरफेस तयार झाल्यामुळे ते दिसून येत नाही. मग त्याला आपल्याला काय करायचंय, इन्हान्स करायचंय ते कॉन्टोरच्या साहाय्याने. आपण 3D makeup म्हणतो ना, 3D makeup म्हणजे हाच, जिथे तुमचे जे स्ट्रक्चर आहे फेस, म्हणजे छोटं नाक असेल तर त्याला प्लेन असं आणि मोठं दाखवायचं, त्याच्यानंतर गाल चबी असतील तर ते छोटे दाखवायचे, त्याला म्हणतो आपण 3D makeup. आणि तो कॉन्टोर जास्त केलं जातं 3D मेकअपमध्ये. इकडे बघ, आता बघा कानाला कॉन्टोर कुठनं करणार, जिथे तुमचा कान सुरू होतोय तिथनं बरोबर ह्या हाडाच्या इथे कुठे समोर बघ, जी समोर बघतेय ना तिचे जो हे बघा हा पॉइंट आहे ना, इकडे बघ, इथपर्यंत इथपर्यंत काय करायचंय तुम्हाला, कॉन्टोर करायचंय. सेम हेच करायचंय. इथपासनं तिचा जो आयबॉल आहे ना त्या साईडने इथून इथपर्यंत, इथनं इथपर्यंत तुमचा पॉइंट असणार आहे. नाकाचा कॉन्टोर कुठनं करणार आहे, जिथे आयब्रो स्टार्ट होत आहे तिथपासनं नोजपर्यंत, आयब्रो स्टार्ट होत आहे तिथपासनं स्ट्रेट खाली. हे झालं तुमचं कॉन्टोर. त्याच्यानंतर चीनला कुठे करणार, इथे ज्यांना डबल चीन आहे बघा, बरोबर कानाच्या दिशेने सेम प्रोसेस इकडनं पण. आता हिला जास्त गरज नाहीये, पण आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी करते. एखादीला खरंच गरज नाही आणि उगाचच रंगवत बसायचं नाही, त्यावेळेस तुम्हाला शेवटी पावडर कॉन्टोर वापरायची आहे. आता ब्लेंड करायचं आहे आपल्याला, तर ब्लेंड कसं करताल, पहिली गोष्ट तुम्हाला ब्लेंड करण्यासाठी ब्लेंडरचा दुसरा भाग वापरायचा. एका बाजूने काय केलं तुम्ही, फाउंडेशन ब्लेंड केलं आणि मग दुसऱ्या बाजूने आपल्याला कॉन्टोर ब्लेंड करायचं आहे. कारण कॉन्टोर कसं असतं डार्क रंगाचं, फाउंडेशन कसं असतं लाईट रंगाचं. त्यानेच फाउंडेशन, त्यानेच कॉन्टोर आणि त्यानेच जे ब्लश असतं ना ते ब्लेंड करायचं नाहीये. मी काय करते, ह्या साईडने फाउंडेशन ब्लेंड करते, ह्या साईडने कॉन्टोर ब्लेंड करते. आणि तुम्हाला हा भाग दिसतोय का पिंक पिंक, इथे मी काय करते तुमचं ब्लश ब्लेंड करते. आता ब्लश कसं लावायचं ते सांगते, पण त्याआधी कॉन्टोर ब्लेंड कसं करायचं ते बघा. आता हे कॉन्टोर केले ना, पहिली गोष्ट आहे एक तर जिथल्या तिथे करा, जिथल्या तिथे म्हणजे असं, किंवा मग खालच्या दिशेने करायचंय असं, खालच्या दिशेने. ओके, सेम खाली करा किंवा तिथल्या तिथे. नोजला काय करणार, खालच्या दिशेने असं, सेम इकडे पण खालच्या दिशेने. चीनचं पण खालच्या दिशेने. इकडे बघू, परफेक्ट. आता तुम्ही बघताल, तुम्हाला आहे ना तिच्या फेसवर एक स्ट्रक्चर क्रिएट झालेलं दिसेल. दिसतंय का सर? नोज शार्प दिसत असेल बघा, नोज अशी शार्प दिसते. मग ज्यावेळेस जर तुमच्या ब्राईडचं नाक थोडंसं छोटं असेल किंवा तिला शार्पनेस नसेल नोजला, तर तुम्ही हे ट्रिक वापरू शकता.